नमस्कार, मी सीमा, सीमाज किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, दिवाळी फराळ सेरीज आपण ली चालू केलेली आहे. या सेरीजमध्ये आपला पहिला पदार्थ असणार आहे बेसनचे लाडू. बेसनचे लाडू दाणेदार कसे बनवायचे, त्याचबरोबर बेसन भाजताना कोणत्या टिप्स आपल्याला फॉलो करायचे आहेत, साखर कोणत्या वेळी मिक्स करायची, त्याचबरोबर साखर कोणती आपल्याला वापरायची आहे, कारण आपल्याला बे बेसनचे लाडू हे बऱ्याचदा असे असतात की टाळाला चिकटतात, हे चिकटू नये म्हणून कोणते बेसन वापरायचे, त्याचबरोबर भाजताना कशी काळजी घ्यायची, साखर कोणती वापरायची की जेणेकरून आपले लाडू दाणेदार तर होतीलच, शिवाय कोणत्या म्हणजे कितपत आपल्याला बेसन भाजायचं आहे आणि किती प्रमाणात आपल्याला तूप आणि कशा पद्धतीने वापरायचं, अशा संपूर्ण टिप्सनी आपली ही रेसिपी होणार आहे. त्यामुळे व्हिडिओ थोडा लांबलेला आहे, पण रेसिपी तुम्ही अगदी शेवटपर्यंत पहा, कारण अगदी छोट्या छोट्या टिप्स मी तुम्हाला इथे शेअर केलेल्या आहेत. लाडू पाहू शकताय तुम्ही, अगदी दाणेदार असे झालेले आहेत. आणि बऱ्याचदा असं होतं की लाडू वळले की ते परत आहे तसे, म्हणजे त्यांचा आकार चेंज होतो. असं होऊ नये यासाठी आपल्याला कशा पद्धतीने आणि काय वापरायचं आहे ते सुद्धा या व्हिडिओमध्ये मी शेअर केलेले आहे. तुम्ही पाहू शकताय आपले लाडू खूपच छान असे झालेले आहेत. कलर पहा, त्याचबरोबर लाडूचे टेक्स्चर पहा, अगदी दाणेदार झालेले आहेत आणि तोंडात टाकताच पटकन विरघळतील असे लाडू तयार झालेले आहेत. चला तर मग रेसिपीला आता आपण सुरुवात करूया. सुरुवातीला इथे आपण बेसन घेतलेले आहे. ते बेसन मार्केटमध्ये सुद्धा मिळते. थोडेसे दाणेदार असेच आपल्याला बेसन घ्यायचं आहे. त्याचबरोबर इथे मी बुरा साखर वापरलेली आहे, थोडीशी जाडसर अशी दळलेली असते, मार्केटमध्ये सहज उपलब्ध आहे. आणि इथे बऱ्याच जणांना वाटतं की बेसनचे लाडू म्हणजे तूप खूप प्रमाणात, असं काही नाही आहे. मी प्रमाणसुद्धा सांगेल, ड्रायफ्रूटसुद्धा घेतलेले आहेत. आता मी ते प्रमाण तुम्हाला सांगते. इथे मी फक्त सव्वाशे ग्राम तूप घेतलेलं आहे, ते सुद्धा पाव किलो बेसनसाठी. बेसन थोडंसं दाणेदार आहे आणि दाणेदार लाडू जर बनवायचे असतील तर दाणेदार बेसनच आपल्याला इथे वापरायचे आहे. जर तसं मार्केटमध्ये तुम्हाला मिळालं नाही तरी काही हरकत नाही, तुम्ही स्वतःसुद्धा डाळ दळून आणू शकता किंवा जी मार्केटमधलं बेसन आहे तेच बेसन घेऊन तुम्ही थोडीशी डाळ आपली मिक्सरमध्ये वाटूनसुद्धा अशा पद्धतीने हे दाणेदार पीठ तुम्ही तयार करू शकता. इथे मी पाव किलो बेसन घेतलेले आहे, सव्वाशे ग्राम तूप घेतलं होतं, त्यामधील जवळपास मी सेवन्टी फाय ग्रॅम तूप इथे मी कढईमध्ये ओतून घेतलेलं होतं आणि ते तूप मी ग गरम झाल्यानंतर बेसन घालून घेतलेलं आहे. तुम्ही बेसन पाहू शकताय, अगदी सुटसुटीत असं आता झालेलं आहे. थोड्याशा गाठी सुरुवातीला होतात, त्या पूर्णपणे आपल्याला या तुपामध्येच म्हणजे भाजत असताना मोडून घ्यायचे आहेत. तुम्हाला आत्ता जाणवेल की तूप आता आपल्याला घालावं लागेल, मग त्यास पण तसं काही नसतं. जसजसं बेसन भाजत येईल तुम्हाला जाणवेल की बेसन जसजसं भाजत येईल तसतसं या बेसनाला ओलावा जाणवेल. आता तुम्ही पाहू शकता, मी तुम्हाला संपूर्ण प्रोसेस या कशी भाजायची ती दाखवते आहे. सुरुवात पहा, अगदी ड्राय असं मिश्रण झालेलं आहे. इथेच तर आपली चूक होते, आपल्याला वाटतं की इथे ड्राय आपलं बेसन आहे, अजून आपल्याला तूप घालायची गरज आहे असं वाटतं. त्यामुळे बरेच जण असे ओतत राहतात तूप, पण इथे गरज नसते. पूर्णपणे आपल्याला असंच ड्राय सुरुवातीला भाजून घ्यायचं आहे. तुम्ही पाहालच, अगदी शेवटपर्यंत पहा, म्हणजे याची प्रोसेस कशी असते ते तुम्हाला अगदी समजेल. आता पहा, अगदी ड्राय असं मिश्रण वाटते आहे. थोडंसं तुम्ही पाहू शकता थोडा थोड्या वेळाने की मिश्रण असं ओलसर होतं. आणि हे जे बेसन आहे ते आपल्याला अगदी मध्यम आचेवरच भाजायचे आहे. जर तुम्ही मोठ्या गॅसवर भाजलं तर मिश्रण चांगले भाजले जाणार नाही आणि लाडू जास्त दिवस टिकणार पण नाहीत आणि थोड्या दिवसातच त्याला असा कडवटपणा वास जाणवेल तुम्हाला कडवटपणाचा. आता इथे मी तुम्ही पाहिलेच असेल, मिश्रण थोडे ड्राय वाटले म्हणून मी फक्त दोन टेबलस्पून तूप घालून घेतलेले आहे. आता थोड्या वेळातच पहा, अजूनसुद्धा हे मिश्रण ड्राय वाटते आहे, पण आज मिश्रण एवढे ड्राय नाही आहे. जसजसं भाजत येईल ना तसतसं तुमचं जे तूप आहे ते वेगळं होत राहील आणि डाळसुद्धा छानरित्या असा खमंग असा सुवास सुटलेला असेल घरभर. जसजसं तुम्ही कलर पहा डाळीचा, म्हणजे ते बेसनचा कलर पहा, बेसनचा कलर थोडा थोडा वेळाने चेंज होतो आहे. थोडंसं ब आपल्याला कसं बेसन घ्यायचं आहे, थोडंसं ब्राउनिश कलर येईपर्यंत आपल्याला हे बेसन भाजत राहायचं आहे. जसजसं बेसन भाजत येईल तसं असा खमंग वास सुटला की समजून जायचं की आपलं बेसन चांगल्या पद्धतीने भाजले जात आहे. पण गॅस छोटा म्हणजे एकदम मध्यम गॅसवरच आपल्याला हे बेसन भाजायचं आहे. ही बे मेन बेसनच्या लाडवामध्ये ही एक प्रोसेस असते, ती म्हणजे भाजण्यामध्ये जास्त आपल्याला वेळ द्यावा लागतो आणि तेच जर आपण व्यवस्थित केलं तर आपले लाडू नक्कीच चांगले बनतात. आता तुम्ही पहा, याचा कलर तुम्ही पाहू शकता, शिवाय पीठसुद्धा पहा, थोडं थोडं आता ओलसर होत आलेलं आहे.
एकत्रितरित्या आता पिठाचा गोळा होत आलेला आहे. जसजसं भाजेल तसतसं अजून तुम्हाला ओलसर जाणवेल, म्हणून तूप घालायची कधीच घाई करायची नाही बेसनचे लाडू बनवत असताना, कारण सुरुवातीला वाटतं म्हणून, पण नंतर जर तुम्ही पाहाल बेसन भाजून झाल्यानंतर तूप खूपच प्रमाणात वाढलेलं असतं, म्हणून तुपाचा अंदाज अगदी खूपच शेवटी जर तुम्हाला वाटलं भाजून होत आल्यानंतर की अरे खूपच ड्राय होत आहे, त्यावेळी तुम्ही एक ते दोन टेबलस्पून तुम्ही इथे वापरू शकता. आता पहा, मी इथे पाव किलो बेसन घेतलेले आहे, पण इथे मी जवळपास मी पंच्याहत्तर ग्रॅम आणि प्लस दोन टेबलस्पून असं मी तूप वापरलेलं आहे. मी तुम्हाला राहिलेलं तूप देखील दाखवेन, कारण मी किती तूप घेतलं होतं आणि या पिठाला किती तुपाचा वापर झालेला आहे. आता पहा, पिठाचा गोळा जवळपास होत आलेला आहे, म्हणजे बेसन अगदी छानरित्या भाजले जाते. तूपसुद्धा पहा भरपूर उरलेला आहे अजून. आता आपल्याला सध्या तूप घालायची याच्यामध्ये गरज नाही, अजून ओलसर असं मिश्रण तयार होईल. जसजसं भाजेल तसतसं त्याचा ओलसरपणा जाणवत राहतो. अशा वेळी समजून जा की तुम्हाला तुपाची गरज तर नाहीच आहे, शिवाय बेसनसुद्धा छानरित्या भाजले चाललेले आहे. कलर पहा त्याचा अगदी थोडासा ब्राऊन होत आलेला आहे. अजून आपल्याला थोडा वेळ असंच मध्यम आचेवर भाजून घ्यायचं आहे, कारण जेवढे बेसन तुम्ही भाजून घ्याल तेवढे तुमचे लाडू टिकाऊ तर होणारच, शिवाय चवीला सुद्धा खूप छान, कारण तोंडात टाकताच विरघळतील असे लाडू तयार होणार. आणि जर व्यवस्थित बेसन भाजलं नाही गेलं तर लाडू खराब होतात, म्हणजे जास्त काळ टिकत नाहीत. त्याचबरोबर बेसन कच्चे राहिल्यामुळे लाडवामध्ये एक प्रकारचा असा कडवट असा स्मेल यायला लागतो. त्यामुळे बेसनाचे लाडू बनवत असताना अगदी काळजीपूर्वक आपल्याला पूर्ण पेशन्सनी बेसन मध्यम आचेवर भाजून घ्यायचे आहे. पिवळसर होता, आता पहा कलर पिठाचा कसा आले झालेला आहे, म्हणजे आपलं हे बेसन आता भाजून तयार होत आलेलं आहे. पहा किती आता ओलसर पीठ तयार झालेलं आहे. याच ठिकाणी जर तुम्ही आधी जर तूप घातलं असतं तर अजून ह्याला खूपच ओलसरपणा झाला असता आणि त्याचमुळे आपले लाडू चांगले वळले जात नाहीत, कारण तुपाचं प्रमाण पिठापेक्षा जास्त तुपाचं प्रमाण होतं आणि त्यामुळेच लाडू विरघळले जातात. आता इथे मी जे ड्रायफ्रूट्सचे काप करून घेतले होते ते सुद्धा सर्वात शेवटी, म्हणजे आता माझं बेसन पीठ भाजून होत आलेलं आहे, त्यामुळे आता ड्रायफ्रूट आपल्याला कच्चेच असे घालू शकत नाही, त्यासाठी आपल्याला थोडेसे भाजून घ्यावेच लागतात. त्यामुळेच मी इथे सर्वात शेवटी अगदी पाच मिनिट मी पीठ ठेवणार आहे, त्यामुळे मी इथे सर्वात शेवटी ड्रायफ्रूट मिक्स टाकून घेतलेत आणि ते भाजून घेतलेले आहेत या पिठासोबतच. आता आता आपण हे एका ताटामध्ये काढून घेऊया आणि पूर्ण असं थंड करून घ्यायचं आहे. लगेचच आपल्याला याच्यामध्ये गॅस मी बंद केलेला आहे, थोडंसं मी हलवून घेते आहे.
आणि मी ताटामध्ये आता काढून घेते. हे थंड होऊ द्यायचे आणि एकदम किंचितसं कोमट असेल त्याचवेळी आता आपल्याला साखर मिक्स करून घ्यायची आहे. लगेच साखर मिक्स करायची नाही. पहा आता थंड झालेला आहे. आता याच्यामध्ये मी इथे पाव किलो बेसन असल्यामुळे इथे मी फक्त शंभर ग्रॅम साखरेचा वापर केलेला. इथे बुरा साखर घेतलेली आहे. बुरा साखर खांड साखर म्हणून सुद्धा मार्केटमध्ये मिळते, ती तुम्ही आणू शकता किंवा थोडीशी रब साखर तुम्ही मिक्सरवर बारीक जरी करून घेतली तरीसुद्धा चालते. आता मी हे पहा, हे थोडंसं मिश्रण थंड झाल्यामुळे मी आता थोडं सुरुवातीला चम्मचच्या साहाय्याने करते, पण आता मिश्रण पूर्ण थंड झालेलं आहे त्यामुळे मी हाताच्या साहाय्यानेच पूर्ण ही साखर मिक्स करून घेते आहे. तुम्ही पाहू शकता मिश्रण अगदी ड्राय झालेलं आहे. गरम असतानाच जर तुम्ही साखर मिक्स केली तर त्या गरमीमुळे साखर तर विरघळेल आणि जे पीठ आहे ते अजून पूर्णपणे विरघळले जाईल आणि लाडू आपले चांगले बनणार नाहीत आणि वळतासुद्धा लवकर येणार नाहीत. आणि जरी वळले तरी ते लाडू ताटामध्ये ठेवले की आपोआपच ते विरघळले जातील. त्यामुळे थंड होऊ द्यायचे आहे आणि त्यामध्ये नंतर साखर मिक्स करायची आहे. त्याचसोबत मी आता साखर तर मिक्स आता आपली झालेली आहे. मी याच्यामध्ये वेलची पूड मिक्स करून घेणार आहे, कारण ऑलरेडी मी याच्यामध्ये ड्रायफ्रूट मिक्स करून घेतलेले आहेत. लाडू छान वळला जातोय. थोडासा एक टीस्पून इथे मी वेलची पूड घालून घेते, म्हणजे आपल्या लाडूची चव खूपच छान होईल. कलर पहा तुम्ही, लाडू पटकन वळले जात आहेत. आणि मी आता लाडू वळून घेते. मी सुरुवातीला ड्रायफ्रूट मिक्स टाकलेत, आता मी पिस्त्याचे काप लावून हे लाडू पूर्णपणे आता वळून घेते आहे. लाडूचा आकार पहा, पटकन छान तयार होतोय, लाडू विरघळणार देखील नाहीत. अशा पद्धतीने हे आपले दाणेदार आणि चविष्ट असे बेसन लाडू आपले तयार होत आहेत. सर्व लाडू आता मी अशा पद्धतीने करून घेते आहे. माझी ही आजची प्रोसेस लाडूची आणि माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. याचबरोबर मी अजून दिवाळीच्या सेरीजमध्ये बऱ्याच प्रकारच्या रेसिपीज घेऊन येणार आहे, त्या तुम्ही नक्की पहा आणि कशा झाले तर आम्हाला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. तसेच चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्त खा, मस्त राहा, नेहमीच आनंदी राहा. तुम्ही माझी रेसिपी वेळात वेळ काढून पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. धन्यवाद.